नारी मंडळी, तर बघा आता असं छान मस्तपैकी असं निसर्गात फिरायला आलेले आहेत. तुम्ही म्हणता बाहेर फिर गेलो बरं का, बाहेर नाहीत गेलेलं, आपल्या धाराशिव जिल्ह्यातच एवढं छान आहे बघा बघायसारखं आणि फिरायसारखं. तर बरेच लोक लांबून लांबून पण येतात बरं का. पण तुम्हाला पण यायचं असलं ना तर नक्कीच या. मी शेवटला पत्ता सांगते तुम्हाला. तर इथं बघा ही तळ आहे. तर माणूस काय म्हणतं, पाऊस खूप झाला, पाऊस खूप झाला, तर पाऊस पण जास्त लागतोच. फक्त शेतकऱ्याचं नुकसान झालं बघा शेतामध्ये, सोयाबीन फिबीन गेल्या. पण हे तळं तळं भरलंय, फुल तळं भरलंय, तर सांडवा वगैरे निघलाय. तर तुम्ही बघता किती छान पाणी वाटायलंय. असं वाटायलंय की ह्याच्यातलं इथलं जाऊच नाही बाजूला. तर बघा हे तर पाणी आणि किती स्वच्छ पाणी बघा हे आहे का बघा. पाणी इतकं स्वच्छ तर काहीच नाही. आणि चला आता हे पूर्ण सगळं साईडनं डोंगर आहे बघा. असं वाटतं पिक्चरचे शूटिंग काढायला तर एकच नंबर ही छान जागा आहे बघा. तर आता तुम्हाला ट्रेन पूल दाखवते मी. चला ट्रेन पूल बघू, इथूनच दिसतंय ट्रेन पूल पण. चला तर हा असा निसर्ग आहे बघा. तर एवढा छान आहे ना. आणि इथं आपल्या इकडे इथं शूटिंग पण झालेली पिक्चरची, मराठी पिक्चरची झालेली शूटिंग. तर बघू आता ट्रेन पण आपली आहे का ना, सगळ्यात 2-3 नंबरचा पूल आहे. तर एवढा मोठा आहे ट्रेन पूल. तर बघा इथं किती छान वाटायला. आणि फोटो तर आहे का ना, अरे सांगूच नका, असे एक नंबर फोटो निघतात. तुम्ही पण बघा आता माझे फोटो आहेत काढलेले. काय म्हणजे मी काय एवढे नटून फटून आलेलं नाही, उगाच साधे सिंपल इथून जाताना. तर इकडं बघा हे ट्रेन पूल दिसतंय आहे का बघा. आणि हे रोडच आहे. आणि बघा हे रस्ता, ह्याच्यावरून जाती ट्रेन. ही ट्रेन जाती बघा पुण्याला जाती, तुळजापूर काय पंढरपूरला जाती, परळीला जाती, इकडून लातूर ते धाराशिवून अशीच इकडे गेली. तर बघा हे असं वर तर गेलं ना तर एवढं भारी वाटतंय. पण आम्हाला काय व्हायला जाणंच व्हायना गेलं वरती, कारण तुम्हाला दाखवायचं होतं वरून पण पूल कसा आहे ते. तर बघा कसा वाटला निसर्ग छान. तर ह्याच्यावरून ट्रेन चालली का ना, माझा व्हिडिओ पण आहे ह्याच्यावरून ट्रेन जाताना. पण आता सध्या आता मग ट्रेन येऊन गेली, तर लय भारी वाटते ट्रेन गेल्यावर. तर बघा नक्की या फिरायला, मी पत्ता सांगते तुम्हाला. तर बघा मंडळी आता आणि हे डोंगर एवढा छान आहे आणि हे फॉरेस्ट आहे हे सगळं गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात असते. तर इथून बघा हाडके, तर ह्याच्यामध्ये प्राणी एवढी झाडी आहेत आणि ह्याच्यात प्राणीच मला सांगते, ह्याच्यात जास्त तर पाऊस चालू असला ना तर मोर वरडल्यावर असं आवाज छान येतोय म्हणतात का ना. आणि ह्याच्यामध्ये प्राणी मोर असतो, पुन्हा लांडगे राहतात, ससा राहतात. आणि ससा राहिल्यानंतर म्हणजे कसली कोरपड असते ना, ती घोरपड का ना, घोरपड असती. बरंच काही काही म्हणजे आहेत बरं का ह्याच्यात प्राणी पण. आणि फळं सुद्धा खायची आहेत, धामणं आहेत, कार आहेत, पुन्हा टेंभुर्णीचे झाड आहेत. एवढी फक्त फिरायला माणसाजवळ टाइम पाहिजे बघा. आणि इतकं सगळी झाडं दिसतात ना, तर इतक्या झाड आहेत आपल्याला खायला पण, त्यात झाडं आहेत खायासारखी बरेच. आता मला नावं पण इतकी माहिती नाही. तर हो का इथं धामणाचं झाड दिसायले, इथून लांबूनच दिसते. तर इकडे पाठीमागं बघा सगळा डोंगर आहे, किती छान वाटायले.
नाही का इकडं हे असं इकडं नाही का, किती भारी वाटायलंय का ना. तर नक्की मंडळी तुम्ही पण या फिरायला, तर खूपच छान वाटतंय बरं का फिरायला. आणि इथं लोक येतात, तिथं आहे का ना, तिथं पूल बघायला आलं का ना, वरती देवाचं मंदिर आहे, गडदेवदरी. आणि तिथून लोक देवाला आली की इथं पूल पण बघायला येतात आणि इथं छान निसर्ग आहे म्हणून तिथं पण येतात. तर धाराशिव जिल्ह्यातच ही गडदेवदरी. तर नक्की तुम्ही या फिरायला आणि ट्रेननच या बरं का, इथंच उतरा, इथं स्टेशन नाही. धाराशिवला उतरून पुन्हा इकडे यायचं. तर चला मंडळी बाय. नक्की मला सांगा कसा वाटला निसर्ग हे.